Chandrapur Lok Sabha निवडणुकीदरम्यान काँग्रेस खासदार pratibha dhanorkar आणि विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांच्यात निर्माण झालेला वाद पुन्हा एकदा ऐन विधानसभेच्या तोंडावर उफाळून आलाय. राज्यातील पदाधिकाऱ्यांना दोघेही जुमानत नसल्याने आता केंद्रीय नेतृत्वाला यामध्ये दखल घालावी लागली असून दोघांनाही दिल्लीत बोलवण्यात आलंय. हा वाद लगेच शमला नाही तर विधानसभेच्या निवडणुकीत wadettiवारांचा विजय धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहूयात काय आहे हा वाद. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. vijay wadettiwar आणि माजी खासदार दिवंगत बाळू धानोरकर दोघेही मूळ शिवसैनिक आहेत. धानोरकर यांना शिवसेनेतून wadettiwar यांनीच काँग्रेसमध्ये आणलं आणि लोकसभेची उमेदवारी दिली. 2019च्या निवडणुकीत महाराष्ट्रातून काँग्रेसचा एकच खासदार निवडून आला होता, तो म्हणजे बाळू धानोरकर. मात्र दोघेही काँग्रेसमध्ये आल्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात राजकीय वर्चस्वातून त्यांच्यात बिनसलं. यानंतर बाळू धानोरकर यांचं अकाली निधन झालं. pratibha dhanorkar या आमदार असल्याने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आपल्या मुलीला उतरवण्याचं नियोजन wadettiwar यांनी केलं होतं. 2024च्या संभाव्य उमेदवार म्हणून shivani wadettiwar यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र या दरम्यान pratibha dhanorkar यांनी आपण लोकसभेची निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं. हा आपला मतदारसंघ असल्याचा दावा केल्याने wadettiwar आणि धानोरकर यांच्यात वितुष्ट यायला सुरुवात झालं. चंद्रपूर जिल्ह्यात पोस्टर वॉर रंगले. सोशल मीडियावर एकमेकांना टीका टिप्पणी केली जात होती. या दरम्यान wadettiwar यांच्या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघात कुणबी समाजाच्या कार्यक्रमात pratibha dhanorkar यांच्या एका वक्तव्यावरून पुन्हा वादाला सुरुवात झाली. ब्रह्मपुरी शहरात कुणबी समाजाचं महाअधिवेशन घेण्यात आलं होतं. खासदार pratibha dhanorkar यांच्यासोबत भाजपचे आमदार परिणय फुके हे देखील होते. गेली काही वर्ष ब्रह्मपुरी आणि गडचिरोलीत आपल्यावर अल्पसंख्याक समाजाचे लोक प्रतिनिधित्व करत आहे, ही परंपरा बदलली पाहिजे असे मत व्यक्त केलं. भाजप आमदार परिणय फुके यांनी देखील आपण भाजपच्या पक्षश्रेष्ठींना या मतदारसंघातून कुणबी चेहऱ्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी आपण करणार असल्याचं सांगितलं. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर धानोरकर यांच्या विधानाने काँग्रेसच्या दोन्ही नेत्यांमध्ये वादाला सुरुवात झाली आहे. wadettiwar यांनी वरिष्ठ नेत्यांकडे याची तक्रार केली आहे. विशेष म्हणजे या वादाला विदर्भातील काही बडे नेते हवा देत असल्याची चर्चा आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि vijay wadettiwar हे एकमेकांच्या विरोधात उघडपणे बोलत नाहीत. एवढंच नव्हे तर एकमेकांचा उल्लेख करणंही ते शक्यतो टाळतात. असं असलं तरी दोघांमध्ये शीतयुद्ध आहे हे कोणापासून लपून राहिलेली गोष्ट नाही. प्रदेशाध्यक्ष या नात्याने पटोले यांनी धानोरकर यांना समज देणं अपेक्षित होतं, मात्र अद्याप यावर ते काहीच बोलले नाही. धानोरकर यांचे चंद्रपूरमधील वाढते राजकीय वर्चस्व wadettiwar यांना सुरुवातीपासूनच खटकत आलंय. यात ब्रह्मपुरीमध्ये dhanorkar यांनी केलेल्या आव्हानाचा फटका विधानसभेत बसण्याची भीती wadettiwar यांना वाटते. मुळात pratibha dhanorkar आणि नाना पटोले या दोघांचं वडेट्टीवारांसोबत खटकतच राहिलंय. त्यामुळे यावेळी विधानसभेत वडेट्टीवारांना पाडण्यासाठी भाजप आमदार परिणय फुके यांची मदत घेऊन दोघांनी वडेट्टीवारांना पाडलं तर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसायला नको. आता काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी wadettiwar आणि dhanorkar यांना दिल्लीत बोलवलंय. हा वाद काँग्रेस आणि स्थानिक नेते कसे हाताळतात यावर वडेट्टीवारांचा विषय अवलंबून आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.